तीन दिवस विश्रांती घेतलेल्या पावसानं बीड जिल्ह्यात मध्यरात्रीपासूनच पुन्हा दमदार बरसण्यास सुरुवात केली आहे. नद्यांना आलेला पूर हा काहीसा ओसरला होता, मात्र रात्री पुन्हा पावसानं झोडपून काढल्यामुळे नद्यातील पाण्याचा प्रवाह हा वाढलेला आहे. जिल्ह्यातील Godavari, Sindphana, Bindusara, Manjra या नद्या पुन्हा मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाल्यात. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊयात.
दोन दिवस विश्रांती घेतलेल्या पावसानं काल मध्यरात्री पुन्हा एकदा दमदार पावसाला सुरुवात केलेली आहे. बीडमध्ये ज्या काही नद्या होत्या त्याचं पाणी ओसरलं होतं, त्याला पुन्हा मात्र अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात पाणी आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या बीड शहरातून वाहणाऱ्या मी बिंदुसरा नदी पात्राच्या ठिकाणी उभा आहे, जिस आपण पात्र पाहू शकतो की खळखळून वाहताना पाहायला मिळत आहे. या बिंदुसरा नदीने अकराळ विक्राळ रूप घेतल्याचं देखील पाहायला मिळत आहे. शहरातून वाहणारी ही नदी आहे, मात्र काल मध्यरात्री पुन्हा एकदा बीड जिल्ह्याला पावसाने हजेरी लावली आणि पुन्हा झोडपून काढलं आणि त्यानंतर ही परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळत आहे. एकंदरीतच आता पुन्हा एकदा या पावसामुळे शेतकऱ्यांची जी चिंता आहे ती वाढलेली आहे, कारण की खरीपाचं जे मोठं नुकसान जे आहे ते झालेलं होतं आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा पुढील दोन दिवस जे आहेत ते पावसाचे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन Pramod joshi चा Vikas mane, Abp majha, Beed.